पायी पेट्रोलिंग दरम्यान गांधी चौक पोलिसांची मोठ्या आवाजात गाणी वाजवणाऱ्या साऊंड बॉक्स काढून ऑटो चालकांवर कारवाई. याबाबत अधिक माहिती अशी की, पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या आदेशान्वये अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात आदेशान्वये गांधी चौक पोलिसांमार्फत सध्या जिल्ह्यासह लातूर शहरात दीपावली सणानिमित्त गंजगोलाई, सराफ लाईन, कापड लाईन, भुसार लाईन, भांडी गल्ली, मस्जिद रोड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी होत असल्याने दररोज पायी पेट्रोलिंग चालू आहे. आज दिनांक 16/10/2025 रोजी गांधी चौक पोलिसांचं पथक पेट्रोलिंग करीत असताना गंजगोलाई परिसरात ऑटोरिक्षा चालक मोठ्या आवाजात गाणी वाजवत असल्याचं निदर्शनास आल्याने अशा ऑटो चालकांवर पायी पेट्रोलिंग दरम्यान मोहीम राबवून त्यांच्या ऑटोमधील साऊंड बॉक्स काढून जप्त करून त्यांच्यावर कायदेशीर दंडात्मक कार्यवाही करण्यात आली आहे. सदरची मोहीम उपविभागीय पोलीस अधिकारी समीर सिंग साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे गांधी चौक येथील पोलीस निरीक्षक श्री सुनील रंजितवाड, पोलीस उपनिरीक्षक श्री सोनकांबळे, पोलीस अंमलदार नागनाथ नराळे, संतोष गिरी, कृष्णा शेळके, राहुल दरोडे, दंगा नियंत्रण पथकातील अंमलदार यांनी केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.